महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आज आपल्या समाजाची जी बैठक झाली ती कशा संदर्भात झाली आणि आपल्या कोणत्या मागणी घेऊन आपण मुंबईला जाणार आहात त्याच्याविषयी दोन मिनिटात स्टार्ट बोला सर.
अ, माझं नाव गणपत भिशे आहे आणि सकल मातंग समाज ही जी काय आमची समन्वय समिती आहे त्या समितीचा मी राज्याचा मुख्य संयोजक आहे. आणि आम्ही पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर मांगवीरांचा महामोर्चा आम्ही घेऊन जात आहोत. आणि या महामोर्चामध्ये महाराष्ट्रातील विविध संघटना, जवळपास पंचवीस संघटना त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे संजय भाऊ ढोकळ या लढ्याचं नेतृत्व करणार आहेत, संदीप मानकर साहेब या लढ्याचं नेतृत्व करणार आहेत, सुनील अण्णा मोटे या लढ्याचं नेतृत्व करणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रभरातील जे ग्रासरूटवर काम करणारे जे काही नेते आहेत की समाजावर अन्याय अत्याचार झाल्याच्यानंतर रात्री बेरात्री त्या समाजाच्या संकटामध्ये धावून जाणारे सगळे नेते मंडळी या लढ्यातून बाजूला पडलेले होते आणि काही ठराविक लोक या लढ्याचं नेतृत्व करू लागले आणि म्हणून समाजामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला होता की लढणारे सगळे बाजूला आहेत आणि हे जे काही लिडरशिप करणारी जी मंडळी आहेत तर त्या मंडळीच्या अनुषंगानं बराच मोठा रोष निर्माण झालेला होता. म्हणून आम्ही सगळ्या संघटनांना विनंती केलेली आहे की यामध्ये कुणी छोटा नाही, कुणी मोठा नाही. ज्यांना ज्यांना वाटतं की आर टी क्रियाशील झाली पाहिजे आणि आर टीचा लाभ शेवटच्या मातंग समाजातील त्या गरीब माणसाला मिळाला पाहिजे, त्यांना या लढ्यामध्ये सहभागी झाला पाहिजे. आज असं ज्यांना ज्यांना वाटतं की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण झाल्याच्या नंतर शेवटच्या घरातील माणसाला या ठिकाणी शासकीय सेवेची संधी मिळणार आहे, असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्या सगळ्या संघटनांच्या नेत्यांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हावं आणि आमची लिडरशिप करावी असं अपील आम्ही महाराष्ट्राला या निमित्तानं करत आहोत. आणि आपल्या या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, ढोर समाज असेल, मेहतर समाज असेल, वाल्मिकी समाज असेल, हिंदू खाटीक समाज असेल, ह्या ज्या ज्या तळातील जाती आहेत त्या सर्व तळातील जातीने या उद्याच्या पाच मार्चच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि सरकारवर एक प्रेशर निर्माण करावं. आणि सरकारवर जर आपण प्रेशर निर्माण केलं नाही तर ही बद्दर समिती पाच वर्ष दहा वर्ष असंच घालवील आणि आमच्या काही पिढ्यांचं नुकसान होईल. हे नुकसान टाळण्यासाठी आम्ही सर्व मांगवीर आम्ही आझाद मैदानावर जातो.
किती संघटनांचा सहभाग आपल्याला आतापर्यंत मिळालेला आहे?
आत्ता आत्ता जवळपास एक कॉम्प्लेट आत्ता जवळपास या लढ्यामध्ये ज्या काही सहभागी झालेल्या संघटना आहेत त्यामध्ये दलित महासंघ, राष्ट्रीय लहुशक्ती, अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन, मातंग क्रांती आंदोलन, लोह सेना, लहुजी सेना आहे, लहू प्रहार संघटना आहे, त्याचबरोबर मातंग एकता आंदोलन आहे, महाराष्ट्र मातंग एकता दल आहे, त्याचबरोबर लसाकमा आहे, मातंग क्रांती मोर्चा जे संजय भाऊ ठोकळ त्या ह्याचं लढ्याचं नेतृत्व करतात, लहुजी समता परिषद आहे, अनिल हातागळे ही पुण्याची आहे, नामदेव साठे साहेब समस्त मातंग समाज, राजेभाऊ दलित दलित स्वयंसेवक संघ, बहुजन रक्षक दल, लहुजी संघर्ष सेना, जय हो मित्र मंडळ, लहू क्रांती संघर्ष सेना आणि मातंग समाज समन्वय समिती अशा जवळपास पंचवीस संघटना आणि हा आणखी अखिल भारतीय मांग गारुडी समाजाचे नेते जे त्यांनीसुद्धा आपल्या ह्या बन्सीलाल कांबळे हे मांगारुडी समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांनीसुद्धा या लढ्यामध्ये संपूर्ण मांगारुडी समाजाला या ठिकाणी उतरण्याचं आवाहन केलं.
ठीक, thank you.
आजच्या बैठकीला कोण कोण उपस्थित त्यांचं नाव सांगा.
आजच्या या मातंग समाजाच्या येणाऱ्या पाच तारखेच्या मोर्चाच्या नियोजनासाठी जो मातंगवीर मोर्चा आझाद मैदान या ठिकाणी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो धडकणार आहे, त्या माध्यमाची बैठक ठेवण्यात आलेली होती. त्या बैठकीत जे काही नियोजन होतं आणि ज्या काही मागण्या होत्या ते आत्ताच आमचे मित्र गणपतजी विशेषजींनी आपल्याला सांगितलं आहे. या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात बी आपल्याला सांगितलेलं आहे. जवळपास हजारोच्या संख्येने मातंगवीर हा पूर्ण महाराष्ट्रातून आझाद मैदान या ठिकाणी पाच मार्चला धडकणार आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून जवळपास हजार ते दोन हजार कार्यकर्ते, समाज बांधव त्या मोर्चामध्ये जाणार आहेत, सामील होणार आहेत. त्या नियोजनासाठी त्या ठिकाणी बैठक लावण्यात आलेली होती. त्या बैठकीला आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठे अण्णा संदीप मानकर, आमचे रवी चांदणे, आमचे कसबे जगन्नाथ शरणागत, भालेराव, त्यानंतर आपले सुभाष मानवतकर, महेंद्र तुपे, दुसरे आमचे भालेराव व या ठिकाणी आमचे फुलंब्री आणि फुलंब्री आलेले आमचे बिल्डर आलेले आमचे पेटारे, आमचे संतोष पवार, राजू कसबे, त्यानंतर आमचे गायकवाड वाळूज महानगरातले आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामील झालेला आहे. आणि येणाऱ्या पाच तारखेच्या नियोजनासाठी आम्ही उद्यापासून दोन दिवसामध्ये आम्ही विविध आमच्या समाजाच्या दलित वस्तीमध्ये जाऊन बैठकीचं नियोजन करून जास्तीत जास्त समाज बाहेर काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयारी लागणार आहोत.